नमस्कार मित्रांनो, Dr. Yogesh Shinde सरांच्या युट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत कांचन गोरक्षनाथ बटुळे हे कुटुंब आहे या ताई आहेत. यांना लग्नाच्या चोवीस वर्षानंतर त्यांच्या घरामध्ये मुलगा झालेला आहे, त्यांना पुत्ररत्न प्राप्त झालेला आहे. या अगोदर त्यांनी बऱ्याच ठिकाणी दाखवलं होतं, पण त्यांना कुठेच गुण आला नाही. त्यांना डॉक्टर शिंदे सरांची आपल्या माहिती भेटली आणि त्यांना पहिल्या प्रयत्नात यश आलेलं आहे पूर्ण. हा जो त्यांचा प्रवास होता अपत्य नसल्यापासून ते प्राप्तीपर्यंत हा कसा झाला, चला आता आपण त्यांच्याबद्दल जाणून घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव पत्ता सांगा दादा.
अ, माझं नाव गोरक्षनाथ एकनाथ बटुळे, शेवगाव तालुका आ- आयला जिल्हा अहिल्यानगर, कांचन बटुळे.
हा, ताई. अच्छा. अं, दादा, तुम्ही चोवीस वर्षांनी बाबा झालात, तुम्हाला कसं वाटतंय?
खूप आनंद झाला.
खूप आनंद होतो. चोवीस वर्ष म्हणजे म्हणजे खूप मोठा कालावधी आहे. तुम्ही जवळपास आशा सोडून दिली असेल.
आम्ही बऱ्याचशाच ठिकाणी ट्रीटमेंट घेतली, पण आम्हाला काही गुण आला नाही.
बरं.
आणि हो हो भरपूर वेळ गेला, पैसा पण भरपूर.
तुमचा खूप वेळ गेला, पैसा गेला. मग तुम्हाला सरांची हा सरांची माहिती कशी भेटली?
आम आमच्या मित्रमंडळीने आम्हाला असंच अ, इथला पत्ता दिला आणि आम्ही इथं आलो.
बर.
आणि सरांची ट्रीटमेंट एकदम अशी आहे, आ- एकदम काळजीपूर्वक लक्ष देतात स्वतः.
ज्यावेळेस तुम्ही सरांची भेट घेतली होती, पहिली भेट, त्यावेळेस सर तुम्हाला काय म्हणले होते?
सर सरांनी आम्हाला सांगितलं बाबा तुम्ही काळजी करू नका, हा धीर दिला, हा हा शंभर टक्के गुण येईल.
धीर दिला, विश्वास दिला, तुम्ही फक्त ट्रीटमेंट सुरू करा, तुम्हाला शंभर टक्के गुण येईल.
हा.
आणि तुम्ही त्या आशेनं ट्रीटमेंटला सुरुवात केली आणि तुम्हाला पहिल्या प्रयत्नात यश आलं.
सुरुवात केली, आम्हाला यश आलं.
आज खूप आनंद आहे.
हो. आणि काय असतं, समाजात लोक नावं ठेवतात हे, पण हा वाईट वाटतं, पण अं, हा परमेश्वराला ज्यावेळेस द्यायचंय त्याच वेळेस देतो.
खूप वाईट वाटतं. बरोबर. हो.
आपण काय म्हणतो, कोणी म्हणतो दुसरी पत्नी करा, हे करा, पण अं, आम्ही धीर धरून ट्रीटमेंट घेतली आणि आम्हाला यश आलं.
नाही नाही, तुम्ही हा संयम धरला ही खूप खूप मोठी गोष्ट आहे.
हा हो हा हो हो हो.
आणि तुम्ही चांगल्या ठिकाणी आलात, थोडं उशीर आला पण चांगल्या ठिकाणी आलात आणि तुम्हाला यश आलं. अं, ताई ताई कसं वाटतं तुम्हाला? तुम्ही चोवीस वर्षांनी आई झालात, तुमचं स्वप्न पूर्ण झालं.
आन खूप आनंद वाटतो. हा, खूप आनंद वाटतो मला.
आणि आधीचे दिवस कसे होते ज्यावेळेस तुम्ही आई नव्हतात, बाळ नव्हतं?
हा एक सुन वाटतं पहिलं जीवन.
बरं, दुःखी जीवन होतं.
आ- हा आई झाल्याच्या नंतर वेगळंच वाटतं.
हा तुमचं कु- कुटुंब पूर्ण झालेलं आहे.
हा, कुटुंब पूर्ण झालं. एक मुलगा झाला.
खूप छान वाटतंय आता.
खूप आनंद वाटतो.
तुमच्या घरामध्ये सगळं तुमची वाट बघत असेल, नवीन पाहुण्याची तुमची.
हा. हा, खूप आनंद झाला सगळ्यांना.
खूप आनंद आहे. हा. अं, दादा, तु- तुमचा इथला अनुभव कसा होता? डॉक्टर शिंदे सरांची ट्रीटमेंट कशी वाटली? स्टाफ कसा वाटला? पूर्ण हॉस्पिटल कसं वाटलं तुम्हाला?
एकदम स्टॉप स्टाफ म्हणजे असं आहे, सगळे काळजी घेतात इथं. आणि सर सुद्धा एवढा स्वभाव सरांचा चांगला आहे.
हा. हा.
आणि मा- आम्हाला आम्ही एवढ्या ट्रीटमेंट घेतल्या पण पुढेच आम्हाला असं म्हणजे सरांचा स्वभाव असा आहे, स्वतः सगळं ट्रीटमेंट म्हणजे एकदम अं, समजून काळजीपूर्वक घेतात आणि सम हे करतात.
स्वतः काळजीपूर्वक लक्ष देतात,
हा, म्हणजे कोणा असं रागवत नाही, असं नाही, एकदम एक- एक मायाळूपण आणि समजून सांगून धीर देतात.
समजून सांगतात, प्रत्येक पेशंटची काळजी घेतात. अं, अं, शेवटी तुम्ही सरांचे आभार कसे व्यक्त कराल?
हो.
सरांना आता हार देऊ, अं, श्रीफळ शाल करून त्यांना.
नारळ आणि त्यांचे खूप खूप आभार.
ठीक आहे. अं, शेवटी मित्रांनो, मी अँड मम्मी परिवाराच्या कुटुंबाला शुभेच्छा देतो. ते अजून गरजू पेशंटला आपल्या हॉस्पिटलची शिंदे सरांची माहिती देतील अशी त्यांच्यावर अपेक्षा करतो आणि त्यांचे आभार करतो. धन्यवाद.